संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी ताजी सर्वात आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिना घेऊन येणार कापूस शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी डिसेंबर महिना कसा राहील, ताजी आकडेवारीनुसार कशा पद्धतीने कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा वाढवणारी बातमी आहे, कशा पद्धतीने कापसाच्या दरात सुधारणा होणार, कुठपर्यंत बाजार भाव जाणार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर आकडेवारी, सविस्तर ताजी बातमी बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला लक्षात येईल. तर अवश्य व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कापूस उत्पादकतेत घसरण, भारताच्या तुलनेत ब्राझील, चीन, पाकिस्तानची आघाडी. सविस्तर समजून घेऊ डिसेंबर महिन्यात कुठपर्यंत दर जातील ते पण. मित्रांनो, सध्या जगात कापूस उत्पादनात आघाडीवर असलेल्या भारताची कापूस उत्पादकता गेल्या दशकभरात सतत कमी होत आहे. चीन, पाकिस्तानच्या उत्पादकतेपेक्षा ही उत्पादकता कमी आहे. परिणामी कापूस उत्पादनातही घट येत असून दर्जेदार आणि पुरेशा कापूस पुरवठ्याचे संकट देशात तयार होऊ लागले आहे. विविध देशातील मागणी मागील 3 वर्षातील सरासरी कापूस उत्पादकता जर बघितली तर ऑस्ट्रेलियामध्ये 1800 रुई प्रति हेक्टरी, 1800 किलो रुई प्रति हेक्टरी, चीनमध्ये 1200 किलो रुई प्रति हेक्टरी, ब्राझीलमध्ये 925 किलो रुई प्रति हेक्टरी, तर अमेरिका येथे 912 किलो रुई प्रति हेक्टरी, तर पाकिस्तानात 700 किलो रुई प्रति हेक्टरी, तर भारतात फक्त 500 किलो रुई प्रति हेक्टरी. अशा पद्धतीने उत्पादकता सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्र किंवा देशात अनेक शेतकऱ्यांसह मोठे उद्योग कापसावर अवलंबून आहे, परंतु पुरेसा कापूस देशात प्रक्रियेसाठी कारखान्याला मिळेल की नाही अशी स्थिती तयार होऊ लागली आहे. कापूस आयातदाराच्या रांगेत भारत पुढे बसू शकतो, कारण कापूस उत्पादकता सतत कमी होत आहे. रोगप्रतिकार क्षमता अनेक कारणामुळे कापसाची उत्पादकता कमी झालेली आहे. आता मुख्य प्रश्न तुमचा, बाजाराची दिशा काय राहील? देशातील कापूस उत्पादन आणि वापर याचा विचार केल्यास देशातील कापूस बाजार जास्त दिवस सध्याच्या पातळीवर राहण्याची शक्यता कमीच आहे. CCIची बाजारात खरेदी वाढल्यानंतर हमीभावाचा आधार निर्माण होईल. यंदा उत्पादन कमी असल्याने उद्योगही खरेदीत उतरत आहे. त्यातच कापूस आयातीवरील 11% शुल्क कायम आहे. सध्या भारताच्या कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त असले तरी अमेरिका, ब्राझील किंवा इतर देशांमधून कापूस आयात करायची म्हटल्यास तेथील बाजारभाव, वाहतूक भाडे आणि 11% शुल्कासह त्या कापसाचा भावही देशातील भावाबरोबर येतो. चीन, अमेरिका आणि भारताचा कापूस हंगाम सुरू झाला. ब्राझील कापूस मे महिन्यानंतर काढणीला येतो. या सगळ्या गोष्टीचा जर गणिताचा जर विचार केला तर कुठेतरी कापूस दरवाढीसाठी हे गणित आपल्या सर्वांसाठी तरी सद्यस्थितीला अनुकूल होताना दिसत आहे. आता ऑस्ट्रेलियाचा कापूस मार्चपासून बाजारात येतो, मात्र ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया दोन्ही देश मिळून 17% उत्पादन घेतात. जागतिक बाजाराची खरी भिस्त ही आघाडीच्या तीन देशावरच असते. भारताचे उत्पादन यंदा घटणार असले तरी वापर मात्र वाढणार आहे, त्यामुळे आयातवाढीचा अंदाज आहे. भारताची निर्यात कमी होऊन आयात वाढली तर जागतिक बाजारात कापसाला आधार मिळेल, कारण भारत ज्या देशांना कापूस निर्यात करतो ते देशही भारताची निर्यात कमी झाल्याने इतर देशाकडून कापूस घेतील. ही परिस्थिती जागतिक बाजारात कापूस सुधारणेला पोषक ठरेल. देशातही उद्योगांना कापसाची गरज आहेतच. म्हणजेच काय, तर एकंदरीत विचार केला असता हा घटकसुद्धा कापूस दरवाढीसाठी आधार देणारा दिसतो. तर दुसरीकडे कच्च्या तेलाचे भावही स्थिर आहे, त्यामुळे पॉलिस्टरचे भाव टिकून आहे, सरकीचे भावही चांगले आहे. हे सर्व घटक कापूस बाजाराला आधार देणारे आहेत. त्यामुळे कापसाची मुख्य हंगाम डिसेंबरपर्यंत भाव पातळी एका मर्यादेत राहण्याचा अंदाज आहे. मात्र डिसेंबरनंतर कापसाच्या दरात वरील सर्व घडामोडीचा आधार मिळेल आणि दर सुधारतील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आर्थिक चणचण नाही त्यांनी किमान हमीभावाने कापूस विक्री करावी. तसेच जे शेतकरी थांबू शकतात त्यांनी तेजी मंदीचा फायदा घेण्यासाठी आपल्या कापसाची टप्प्याटप्प्याने विक्री करावी. यातून सरासरी भाव चांगला मिळू शकतो. तसेच बाजारातील घटक बदलले की दरावर त्याचा परिणाम होऊ शकतो, हेही प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. म्हणजेच काय, तर डिसेंबर महिन्याच्या अखेरीनंतर कापूस दरात सुधारणा होणार आहे हे तर या बातमीच्या माध्यमातून आपण सांगू शकतो. आता भाव कुठपर्यंत जाईल तर वेगवेगळ्या घटकावर अवलंबून आहे, तरी पण सद्यस्थितीचा 500 रुपयापेक्षा जास्त वाढ अपेक्षित आहे. धन्यवाद. लाईक.